मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे,
डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
माय माझी आता जाऊन त्या बाजारी,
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 माय माझी आता जाऊन त्या बाजारी. घेते जरीची चोळी भीमा तुझ्यामुळे, घेते जरीची चोळी भीमा तुझ्यामुळे.
मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
साखर दुधात टाकून काजू बदाम खातो,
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 साखर दुधात टाकून काजू बदाम खातो. दुबळ्याची गेली झोळी भीमा तुझ्यामुळे, दुबळ्याची गेली झोळी भीमा तुझ्यामुळे.
मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
विजय नंदावानी मातीत माकणारा,
विजय नंदावानी मातीत माखणारा,
विजय नंदावानी मातीत माकणारा,
विजय नंदावानी मातीत माखणारा,
विजय नंदावानी मातीत माकणारा,
विजय नंदावानी मातीत माखणारा,
विजय नंदावानी मातीत माकणारा. आता पलंगी लोळी भीमा तुझ्यामुळे, आता पलंगी लोळी भीमा तुझ्यामुळे.
मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.
मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे.
डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे,
डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे.